तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती.
सर.
तुमच्या या मिसेस प्रकाश इतक्या आजारी का असतात?
सर, खरं म्हणजे गोष्ट अशी आहे, इथलं हवामान त्यांना रास नाही आलं.
हं.
आता तरी ठीक आहे सर, पहिल्या पहिल्यांदी तर खूप आजारी असायची, ना कोणाशी बोलायची ना कशामध्ये रुची दाखवायची.
पण इथे तर लोक तब्येत बनवण्यासाठी येतात.
हेच तर रडणं आहे सर. इथे लोक तब्येत बनवायला येतात आणि ह्यांची तब्येत बिघडत चालली आहे. पण मला वाटतं सर, असं खूप जणांबाबतीत होतं.
मिसेस प्रकाशना दुसरं कुठलं मूल नाही झालं?
ही श्यामली मुलगी पण खूप अडचणींनंतर झाली आहे सर. कुठलं मूल वाचायचंच नाही. मॅडम नाजूक होत गेल्या, डॉक्टर पण नको म्हणायला लागले.
आणि त्यांचे आईवडील? मला म्हणायचं की मिस्टर प्रकाश यांचे सासू सासरे?
सर होते, आता नाही राहिले. यांची आई तर खूप आधीच या दुनियेतनं निघून गेल्या आणि यांचे डॅडी मला वाटतं बस लग्नाच्या 2 वर्षानंतरच स्वर्गवासी झाले. म्हणायला गेलं तर एक भाऊ आहे, त्यांनी पण कांगडामध्ये सगळी संपत्ती विकून स्वतः कलकत्त्याला निघून गेला. त्यांची एक फॅक्टरी आहे तिथे, साहेबांच्या कारखान्याजवळच.
तर मिस्टर प्रकाश यांचं कलकत्त्याला येणं जाणं होत असेल.
सर, <laughs> जायलाच लागतं.
मिसेस प्रकाश सुद्धा त्यांच्यासोबत जात असेल. त्यांचा भाऊ आहे ना तिथे?
नाही सर, जर त्या जातील तर घरातलं कोण बघणार? तसंही त्यांना कलकत्त्याच्या नावानं चीड आहे. बाबूसाहेब, मला म्हणायचंय त्यांच्या भावाशी आहे. त्यांचं एकमेकांशी पटत नाही. त्यांनी पूर्ण संपत्ती विकून जी खाल्ली.
तर तुमच्या म्हणण्याचा अर्थ आहे की मॅडम पूर्ण वेळ इथेच असतात?
मी सांगितलं ना तुम्हाला, घरातल्या कामात इतकी व्यस्त असते की बाहेर जायची संधीच मिळत नाही.
तुम्ही डॉक्टरची ट्रीटमेंट पूर्णच करत नाही, म्हणून तुमचं डोकं सारखं दुखतं.
काही होत नाही डॉक्टरांच्या इलाजाने. थोडं इथे दाब बरं.
हं? हे इथे?
इथे. हां हां, ठीक आहे.
असं ऐकलंय गौतम साहेबांची तिथे आफ्रिकेमध्ये त्यांची सोन्याची खाण आहे. मग तर त्यांच्याकडे सोनंच सोनं असेल.
सोन्यानी काय होतं वेडे? सोन्यानी प्रत्येक गोष्ट विकत नाही घेऊ शकत.
काल रात्री तुम्ही ऐकायचं होतं, ते त्यांच्या बायकोसोबत कॉलवर एकदम लैला मजनूसारखं बोलत होते आणि खूप जोरजोरात बोलत होते. मला तर लाज वाटत होती. <laughs> पण ते फक्त डार्लिंग डार्लिंग एवढंच करत होते. <laughs>
तू उभं राहून त्यांचं बोलणं सगळं ऐकत होतीस? जर साहेबांनी बघितलं असतं तुला, त्या क्षणी मारलं असतं.
मी तिथे कशी असेल? मी किचनमध्ये ऐकत होते. तिथपर्यंत आवाज येत होता.
तसं सोन्याची खाण किती मोठी असते?
तू फिरून फिरून परत सोन्यावरती आलीस. मला काय माहिती किती मोठी असते.
मी तर ह्याकरता विचारतीये, म्हणजे ते मग मिसी बाबाला पूर्ण सोन्यामध्ये भरून टाकेल.
तुला कोणी सांगितलं की श्यामली आफ्रिकेला जाते ते?
लग्न झाल्यानंतर जावंच लागेल ना?
तुला कोणी सांगितलं की तिचं लग्न तिथे होतंय?
ड्रायव्हरने. ते सांगत होते आजकाल दोन्हीही साहेब ह्याच बाबतीत गाडीत बोलत असतात.
राहू दे. या ड्रायव्हर लोकांचे हात फक्त स्टेअरिंगवर असतात, बाकी लक्ष सगळं मागच्या सीटवर काय चाललंय ह्याच्याकडेच आहे. हे जाणून घ्यायला की साहेब लोक आपापसात काय बोलतात.
हं?
तू नोकरांच्या क्वार्टर्समध्ये जास्त येणं जाणं करू नकोस.
सॉरी मेमसाब, पण मी तर फक्त त्यांना बोलवायलाच आत जाते. बाकी टाईमला मी आत सुद्धा जात नाही.
ठीक आहे.
लाईट लावू?
हो, लावून टाक. अंधार पडलाय.
हो. मॅडम,
सोनाली, तू आचार्यांना सांगितलंयस ना की माशाला व्यवस्थित बेक करा म्हणून? त्यांना मासे खूप आवडतात आणि गाजराचा हलवा पण.
त्यांनी तुम्हाला सांगितलं?
तुला जेवढं सांगितलंय ना त्याच्यावरच लक्ष ठेव, कळलं? प्रत्येक गोष्टीत प्रश्न विचारते. हो, त्यांनीच सांगितलंय, कळलं?
मी करायला सांगितलंय मॅडम.
ठीक आहे, परत जाऊन सांग.
हो, मी सांगेन. तसं गौतम सर मला खूप आवडतात. एवढे श्रीमंत आहेत, सोन्याची खाण पण आहे, पण त्यांच्यात घमंड एक कवडीचा पण नाहीये. खूपच साधे आणि चांगले आहेत.
तुला कसं माहिती?
मी जेव्हा बॅटरी घेऊन जाते ना, एवढं शांतपणे छान बोलतात ना की मला लाज वाटते. त्यांची तक्रारच नसते. बाकी पाहुणे जेव्हा येतात, घरात त्यांचा पायही नसतो तोपर्यंत सोड्याची फरमाईश असते. बस मग बॉटल खोलून बसायचं.
बास बास, खूप बोलायला लागलीस तू. जाऊन बघ डिनरची तयारी झाली आहे का नाही ते.
हो.
ऐक, आणि श्यामली आली आहे?
हां? हो, कधीचीच. बोलवू त्यांना?
नाही नाही, मीच जाऊन येते.
Good evening sir.
या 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 कबीर साहेब, झालं ऑफिसचं काम?
हो झालं.
आजच्या या खूपच सुंदर पिकनिकसाठी तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला तर या परिसराचा कोपरान कोपरा माहिती आहे.
Thank you very much sir.
तुम्ही तर माझं काम खूपच सोपं केलं.
सर, आम्ही तर तुमच्याकरता काहीच केलं नाही. तुम्ही तर आमच्या अतिथी आहात. जे करायला पाहिजे होतं आम्ही काहीच करू शकलो नाही.
कशाला लाजवतात?
Okay sir, good night.
Good night. Kabir साहेब, तुम्ही माझं एक काम कराल?
शुअर.
हे माझं पत्र याला पोस्ट कराल तेवढं.
Okay sir.
नाही कबीर साहेब, एक मिनिट, मी स्वतःच करेन.
मी पोस्ट करीन. मला तर पोस्ट ऑफिस जवळनंच जायचं आहे.
काय ना, मी यामध्ये एक अजून चिठ्ठी टाकायला विसरलो.
Oh, okay sir, I take your leave.
Okay,
तुम्ही आराम करा, मी निघतो.
good night. आता तूच सांग गौतम बेदी, काय करायचं? कालची गोष्टच काय वेगळी होती आणि आजचा नक्षाच पूर्ण बदललेला आहे. जमीन आणि आकाशाचा फरक आहे. आज सकाळी जे मागच्या जंगलात पाहिलं त्याने तर सगळंच बदलून टाकलंय. The situation is completely changed. श्यामलीसोबत तो मुलगा कोण होता? नाही गौतम, तू हे पत्र पाठवणार नाहीयेस.